वाचोय वर्षनिमित्त भोईराज गणेश मंडळाच्या गणेश मूर्तीचे पाद्यपूजन नवापूर शहरातील भोईराज गणेश मंडळाचे सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त पाद्यपूजनाचा भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत भाऊ गावित उपस्थित होते प्रारंभी शिवाजी महाराज व संत भीमा भोई यांच्या प्रतिमेचे पूजन भरत भाऊ गावित व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले भोईराज गणेश मंडळाच्या स्थापनेला पन्नास वर्ष होत असल्याचे औचित्य साधत श्री सत्यनारायण पूजा आणि श्री गणेशपाद्य पूजनाचा कार्यक्रम आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरतभाऊ गावित श्री गणपती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाश पाटील माजी नगराध्यक्ष गिरीश गावित प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे दर्शन पाटील दैनिक पत्रकार संस्थेचे माजी अध्यक्ष मंगेश येवले वनिता विद्यालयाचे पर्यवेक्षक चंद्रशेखर बेंद्रे यांच्या हस्ते संपन्न झाला यावेळी प्रसंगी भरतभाऊ गावित यांच्या हस्ते मंडळाच्या पक्क्या सभा मंडपाचे उद्घाटन करण्यात आले तसेच गिरीश गावित यांच्या हस्ते पाद्यपूजन करण्यात आले माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे यांच्या हस्ते गणेश मंडळाचे अधिकृत लोगोचे अनावरण करण्यात आले तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष भरतभाऊ गावित म्हणाले की भोईराज गणेश मंडळ नेहमीच गणेश उत्सव साजरा करताना सोबत सामाजिक धार्मिक आरोग्य शिबिर आदींसह विविध उपक्रम राबवित असतात या मंडळाने सामाजिक बांधिलकी ही जपली असून संपूर्ण भोई समाज हा कष्टकरी असून आपल्या कष्टातून त्यांनी गणेश मंडळ स्थापन केले आहे ह्या गणेश मंडळाच्या पन्नास वर्षात पदार्पणानिमित्त त्यांच्या कार्याला उजाळा दिला यावेळी गिरीश गावित चंद्रकांत नगराळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले उपस्थितांचे गणेश मंडळांचे पदाधिकारी यांच्या वतीने मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आला यावेळी मंडळाचे अध्यक्ष गोरखनाथ बेंद्रे कार्याध्यक्ष दीपक ढोले उपाध्यक्ष परेश जावरे चंद्रकांत तमखाने सचिव अविनाश बेंद्रे कोषाध्यक्ष अविनाश ढोले अक्षय मोरे सल्लागार कमलेश मोरे चंद्रवदन मोरे तुकाराम जावरे अजय मोहने चंद्रशेखर बेंद्रे शंकर परदेशी नरेश मोरे युवा अध्यक्ष हिमांशु भोय आदींसह मंडळाचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते सूत्रसंचालन चंद्रकांत मोरे व आभार गोरख बेंद्रे यांनी मांडले ಸತ್ಪುಡಾ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್ ನೂಜ ನವಾಪುರ ಮುಖ್ಯ ಸಂಪಾದ ಸುನಿಲ್ ಗಾವಿದ ಬಂಧಾರೆ ನವಾಪುರ